फायनली जिताड्याचं कालवण पण झालेलं आहे आणि कोलंबी तवा फ्राय पण झालेला आहे. आणि मी बाईसाठी खास साडी आणलेली आहे, ही घे माझ्याकडून तुला. तर आता आम्ही बेलापूरला आलो. चला आता मेकअपचं सामान बघूया, शॉपिंग करूया. फायनली आता स्नेहाने
प्रायमर, your concealer.
मेकअपचं सामान घेतलेलं आहे.
आणि आपण कसं फ्रेश राईस बनवतो आणि बनवतो तर खूप खरंच टेस्टी लागतंय. असं नाही की सकाळचं राईस ठेवलं आणि आपण संध्याकाळी फोडणी देतो, असं नाही. गरम गरम राईस नाही.
फायनली फोडणीचा भात झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि उद्या आहे सोमवार, तर उद्या आहे रक्षाबंधन.
हो. <laughs> हां.
तर आमच्या इकडे कसं आहे माहिती आहे का, आपल्या म्हणजे याच्यामध्ये एकदा स्नेहा तू सांग.
नाही, तुम्हीच सांगा आता, मी लास्ट इयर मी सांगितलेला.
तर आपल्या इथं कसं आहे माहिती आहे का, भाऊबीज आणि रक्षाबंधन मोस्टली ना रक्षाबंधन आणि भाऊबीजच्या दिवशी ना गोड पदार्थ बनवतात घरामध्ये.
आता जसं की माझ्या इथे आपला रक्षाबंधन असला तर गोड करणार, ते कोणताही वार असू दे, बुधवार असू दे, शुक्रवारी पडू दे, कोणताही वारी असला सण तर गोडच करतात.
हा हा, पण आपल्या आगरी कोली समाजामध्ये कसं आहे, आपला भाऊबीज असो नाहीतर रक्षाबंधन असो, तर कसं म्हणजे नॉनव्हेज बनवून जेवायला देतात.
हो हो.
तर आज आहे रविवार, तर कसं का उद्या सोमवार आहे, तर उद्या बहिणीचा उपवास पण असणार.
आणि आपली ही व्हिडिओ उद्या जाणार आहे.
हा, सोमवारी तुम्हाला रक्षाबंधनच्या दिवशी बघायला भेटेल.
हां, तर मग तुम्ही विचार करणार की नॉनव्हेज कसं काही खातं रक्षाबंधनच्या दिवशी, तर आज संडे आहे आणि जरी मला वाटतं मंडे असता तरी नॉनव्हेज बनलं असता, कारण खातात आपल्या इथे.
हा हा, तर बाय आज rakhi बांधायला येणार आहे घरी, तर तिच्यासाठी आज नॉनव्हेज जेवण बनणार. आम्हाला उपवास आहे, आमचा एक महिना उपवास आहे, आम्ही काय खाणार नाही.
हां हां हो.
जेव्हा आमचे उपवास सुटतील तेव्हाच आम्ही नॉनव्हेज खाणार.
हां हां
तर आता मी जस्ट मार्केटमधनं जाऊन आलोय, मार्केटमधनं जिताडा आणलाय आणि कोलंबी आणलेली आहे.
हो. ॲक्च्युली मटन आणि मी दुसरा काहीतरी करणार होते, पण ताई बोलले मच्छीच कर, मटन सध्या नको, तर आपण मच्छी करणार आहोत त्यांच्यासाठी. तर भाऊ ताई येणार, आता बघू अजून कोण येते.
हा, आणि हा आज बघा स्नेहा मस्त रेडी झाली आणि आज पहिल्यांदा हा जो मंगलसूत्र छोटीशी गंठण घेतलेली स्नेहासाठी, ते पहिल्यांदा घालणार आहे.
हो.
तर पहिला
एक महिना होऊन गेलाय, आपण येऊन कबर्डमध्येच ठेवलेलं आहे, अजून सुद्धा मी लावलेलं नाही, म्हणजे घातला नाहीये.
हा, तुम्हाला आमचा एक व्हिडिओ आठवत असेल बघा, आम्ही जेव्हा मंगलसूत्र गहाण ठेवलेला, म्हणजे इथे पेढीवरती वाटीवाला होता, तेव्हा त्याच्यामध्ये मंगलसूत्र कसं स्नेहाला घातलेला आहे.
हो.
तर आज ही पहिल्यांदा वेअर करणार आहे.
हा. <laughs>
तर मी असा विचार करते, चला आज मीच म्हणजे त्यावेळी जसं मी स्नेहाला घालतेला गळ्यामध्ये मंगलसूत्र, तसं आज मी घालतोय, कारण आम्हाला ना म्हणजे दिवस आठवला ना आज ते.
हो. हा, आज आठवलं खरंच. जेव्हा आम्ही विचार केला की आज मला म्हणजे वेअर करायचे मंगलसूत्र, तर आमच्या दोघांच्या पण मनात आला की एक दिवस होता, 2 वाटीचं मंगलसूत्र आम्ही गहाण ठेवत होतो आणि मग जे फायनली घेऊन यायचे तर एक माझ्या चेहऱ्यावरती खुशी असायची की ते परत आलं आणि मी परत घालते म्हणून, कारण तो लग्नाचा होता.
हा पण मला हे पण सांगायला इथे आवडेल, मला ना स्नेहाचं हे खूप आवडते, कारण माझ्याकडनं जास्त अपेक्षा पण नाही केली स्नेहाने, जे देते ना मी त्याच्यामध्ये ती खुश आहे.
हो.
विचार करा, त्यावेळेस 2 वाटीचा मंगलसूत्र होता तेव्हा पण ती खुश होती आणि याच्यामध्ये पण खुश आहे.
हां.
आणि तुम्हाला किती वेळा तरी स्नेहाने असं पण सांगितलेलं आहे, मला ना जास्त सोना घालायची सवय नाही, तिला नाजूक.
सवय नाही, आवडत नाही मला नाजूक वस्तू, मला खूप आवडतात पहिलेपासूनच.
हा,
आता पण हे आहे तरी मला वाटते खूप मोठा आहे.
आणि हे पण आम्ही कसं इन्व्हेस्टमेंट म्हणून केलंय आणि स्नेहाचं कसं म्हणजे एक हाऊस पण पूर्ण होईल.
हो, इन्व्हेस्टमेंट. हां. हां, म्हणजे आहे तो आपण घालून घेऊया ना, म्हणजे वेळ बघा सोनं प्रत्येकाला आवडते, पण मला ते बोलतात ना मोठी वस्तू नाही आवडत असं, म्हणजे छोटे नाजूक नाजूक आवडते.
<laughs> हा,
पण आता केलाय आपण तर ते घालायला पाहिजे. आता सण वगैरे असला तर घालू शकते मी.
तर सर आता मी तुला मग गळ्यामध्ये घालते हा गंठन छोटीशी आपली.
हां, चालेल चालेल. हां, हां. हो.
आणि तुम्हाला ना समोर त्या म्हणजे 2 वर्षा अगोदरची तुम्हाला साईडला व्हिडिओ पण दिसेल आणि ही म्हणजे तुम्हाला म्हणजे थोडा डिफरंट दिसेल, बिफोर ना आफ्टर, म्हणजे आमच्यामध्ये किती चेंजेस झाला.
हां, किती चेंजेस आलाय. हो.
दुसरं काहीच नाही ते बोलणार, फक्त एकमेकांवरती प्रेम पाहिजे आणि विश्वास पाहिजे. सर्व स्वप्न बघितलेले बरोबर येतं.
आणि सोबत जर केला ना तर सगळी गोष्टी मला वाटते मिळतात आपल्याला.
हा
आम्ही दोघंही जेव्हापासून सोबत स्टार्ट केलाय, आम्ही स्वतः बघतो खूप चेंजेस येतात, कारण आधी आपल्याला कोण सपोर्ट नाही करत, पण आपण एकमेकांना सपोर्ट करतो हेच.
हा, आता पण कोण सपोर्ट करतोय? आपण एकमेकांना सपोर्ट करतोय फक्त.
हां, आम्ही एकमेकांना सपोर्ट करतो आणि आज जे काय आहे तुम्ही बघतात, आम्ही एकमेकांच्या सपोर्टमुळेच इथे आहोत आणि आता अजून पण खूप पुढे जाणार आहोत.
हा,
पण आता जेवढं पण प्रेम आम्ही करतो ते तुमच्यापर्यंतच असते. कधीच आम्ही असं नाही की ऑन कॅमेरा आम्ही असं दाखवतो आणि ऑफ कॅमेरा काहीतरी वेगळे, जसं आहे ते रिॲलिटी आहे, दुसरं काहीच नाही.
रिअलिटी दाखवतो. तर चला कंटिन्यू पटकन आता मी पण शर्ट चेंज करतो आणि स्नेहाच्या गळ्यात गंठन घालतो.
हो.
तुफान है सुटलंय मनाच्या या नभामंदी, रूप तुझ भासलं ग नदीच्या या पाण्यामंदी, सूर तुझ गावलं ग कोकिळच्या गाण्यामंदी. टपूर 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 डोळ तुझ गालावरची खळी, वाट तुझी पाहता मला सपान तुझ पडी, त्या सपनाच्या परिमंदी दिसती मला तुझी छबी.
तर मित्रांनो फायनली हा बघा आम्ही छोटासा मंगलसूत्र बनवलेला आहे स्नेहासाठी मी.
हो, पण एक आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये खूप सारे जण असतील त्यांना खूप मोठा वाटत असेल, बरोबर आहे. कारण आता हे आम्हाला छोटा वाटते का, कारण आता आपल्याकडे आहे, पण ज्यांच्याकडे नसते त्यांना हे पण खूप मोठा वाटते.
हा.
तर तसं आता आम्हाला पण खूप मोठा आहे आमच्यासाठी. आणि खूप लोक असं असतील त्यांना वाटतं काय एवढूसा बनवलेला आहे, असं खूप सारे लोक विचार करणार, कारण इथे आपल्या आगरी लोक खूप मोठे मोठे गंठण घालतात, पण हे आमच्या दोघांची मेहनतीचं आहे म्हणून हे माझ्यासाठी खूप म्हणजे बोलतात ना खूप किमती आहे.
हा.
जरी मला आता 10-15 हो छान वाटतंय ना कलर, सिम्पल.
आज तुला साडी पण किती मस्त वाटते, नवीन साडी लावली मस्त वाटते, ब्लाऊज पण मस्त शिवलंय, मस्त एकदम परफेक्ट.
ताईनी हा मस्त शिवलाय बघा, एकदम परफेक्ट, छान वाटतंय एकदम. कसं जेवण बनवायचं एकदम हलकी सिम्पल साडी.
आणि मंगलसूत्र काय भारी वाटते.
हो खरंच.
इसे कहते हैं मेहनत, मेहनत का फल.
<laughs> हो हो खरंच मस्त वाटतंय.
खरंच खूप छान.
आता मला पण वाटतं की हा लुक चेंज होते पटकन, सुंदर वाटते.
आणि मित्रांनो, यासाठी आम्ही दोघांनी पण खूप मेहनत केली आणि तुम्ही पण आम्हाला सपोर्ट केला आहे म्हणून हे सर्व शक्य झालेलं आहे.
खूप मेहनत केली आहे खरंच.
आम्ही नेहमी बोलत असतो का thank you so much YouTube family.
so much, खरंच खरंच.
खरंच तुमच्यामुळं आज आम्ही इथपर्यंत आहोत. आम्हाला खूप काही आमचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, अजून पुढे आम्हाला घर बनवायचं आहे आणि हे घरासाठीच आम्ही सर्व हे सोनं बिनं करतोय.
हो हो.
तर हे शौक वगैरे नाही का म्हणजे आम्हाला असं म्हणजे सोनं बनवायची आवड आहे. आम्हाला असं वाटते का कुठेतरी आपला पैसा इन्व्हेस्ट करून ठेवावं, त्याच्यामध्ये कसं होणार म्हणजे आपली आवड पण होऊन जाते, शौक पण होऊन जातात ना.
आणि हो हो. आणि मला एक अजून बोलायचं आहे की जे कोण आपले व्हिडिओ बघत असतील त्यांना असं वाटेल की आपली परिस्थिती बरोबर नाही आहे, आमचा किती वाईट दिवस आहे, तर प्लीज म्हणजे कोणी जे नवरा बायको असतील खूप जास्त मेहनत करा आणि दोघे एकमेकांना समजून घ्या, तर खूप काही पॉसिबल होऊ शकतंय.
हां,
नाही तर तुम्ही रडतच राहणार तर काहीच नाही होणार.
सर्वात सर्वात महत्त्वाचं म्हणजे विश्वास एकमेकांवरती.
हो हो
नवरा बायकोचा एवढा विश्वास अतूट आणि एकदम बोलता ना एकदम रिस्पेक्ट पाहिजे आणि एवढा विश्वास पाहिजे ना का भले तिसरा माणूस तो घरातला असो नाही तर बाहेरचा असो, काही भडकवत असेल ना तर त्याच्यावरती विश्वास ठेवलाच नाही पाहिजे.
हो. रिस्पेक्ट पाहिजे एकमेकांसाठी, प्रेम पाहिजे.
जो पण आपल्या डोळ्यातनं नाही बघत, आपल्या कानातनं ऐकत नाही, तोपर्यंत आपला विश्वास म्हणजे असतो ना तो नवरा बायकोचा कधीच तोडायचा नाही.
हो बरोबर. हो हो. तोडला, बरोबर.
कारण याच्याने कितीतरी लोकांचे घर तुटलेले, आमच्यासोबत कितीतरी असं घडलेलं आहे, पण आमचा विश्वास कधीच आम्ही तोडला नाही.
घरं तुटतात. हो बरोबर. हो.
तर चला आता बाय येणार आहे, तर rakhi आपल्याला सेलिब्रेशन करायचं आहे, तर पटापट आता जेवण बनवून घेऊया.
<chuckles>
बघा आता जिताड्याचा कालवण बनवायला घेतलंय आणि आता स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकलेला आहे रेसिपीमध्ये. जिताडा आणलाय आणि कोलंबी तवा फ्राय करणारच ना स्नेहा.
हो हो
आणि जिताड्याचा कालवण आगरी पद्धतीचा एकदम साधा आणि सिंपल ना.
हो.
आपण रेसिपी पण दाखवली हा मित्रांनो, जर तुम्हाला बघायची असेल ना तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देणार आम्ही, नाहीतर तुम्ही आपला चॅनल चेकआउट करा. मीठ चवीनुसार टाकल्यावरती बघा हळद टाकली.
आम्ही मटण आणि मटण पाया करायचा विचार केलेला ना.
हा मटन पाया पण बाय बोलली का नको म्हणून थोडा प्रॉब्लेम झाला त्यांच्याकडे ना. आणि आपल्याला काही जेवणासाठी बनवलंय
आपल्याला तिखट डाळ करते मी एक साईडला.
मस्तपैकी ड्रमस्टिक टाकून ना.
हो.
फायनली जिताड्याचं कालवण पण झालेलं आहे आणि कोलंबी तवा फ्राय पण झालेला आहे. आणि आता स्नेहा कोथिंबीर टाकते आणि आमची तिखट डाल सुद्धा झाली ड्रमस्टिक टाकून. हे बघा लजीज. आणि फायनली बाई पण आली. हे बघा इथे आतमध्ये. भाऊ या, भाऊना सुट्टी ना का गाड्या? अरे रविवार सुट्टीच असणार. आणि हो बघा भाचा, काय बोलता? हा? कसं आहे, ठीक आहे ना? बसा भाऊ बसा. हा बसा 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 तुम्ही.
कसं आहे? बोलत नाही तो. तुला काल मी बोलले माझं आणू नका अजिबात.
तो बोलणार नाही.
घ्या भाऊ, तुम्हाला पण आणलंय की.
घ्या भाऊ, घे बाई. गरम किती करते ना ले?
बसा ताई, बसा तुम्ही, बसा. हे बघ, हे थोडं थोडं घेतलं यांना सांगितलं.
एवढं ऊन आहे का असं वाटतंय का?
बाहेर गरम खूपच होतोय.
घ्या
भरपूर. मला नको.
घ्या ना, घ्या घ्या, बसा.
तुला
इकडे पण बघू का जरा.
मला सर्दी होते. चालू अजिबात नाही.
असं वाटायला लागलं का आता मे महिना लवकरच स्टार्ट होईल.
हा, खूपच गरम होतोय.
काय झालं? बंद झालं.
तर आता बाय आणि भाऊ आणि भाचा बसलेला आहे. बाईची गंठन बघा किती मोठे आहे. किती तोल्याचे आहे?
ते लास्ट इयरच दाखवलेलं.
दाखवून दे तीच आहे.
तीच आहे का? म्हटलं चेंज केलीस का?
आता कुठे चेंज करणार?
येऊ चालू माझं येऊन आता हात लावायला लागले बघ छोटी.
बघू तुझी. सुंदर आहे, मस्त आहे, छानच आहे, खूपच छान आहे तुला.
नाजूक आहे ना एकदम.
पण नाही, छान आहे तुला, बरोबर आहे, कारण तू पण नाजूकच आहेस ना.
नाजूक नाजूक.
आणि मी बाईसाठी खास साडी आणलेली आहे. ही घे माझ्याकडून तुला.
Thank you.
आवडली ना?
हो, मस्त.
आवडली ताई?
लाडू आणलेत का?
हो ताई, रव्याचे जे लाडू बनवतात ना एकदम मस्त लागतात ना.
हा. आणि भाकरी पण घरूनच सांगितलेलं अगोदरच का भाकरी वगैरे बनवू नको, घरून घेऊन येते म्हणून.
आणले हो.
आता स्नेहा जेवण वाढते. तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो बेलापूरला.
ताई, आणि आम्हाला थोडंसं शॉपिंग करायची आहे म्हणून.
काय मेकअप?
मेकअपचं झालं.
ताईला करायची म्हणून मी विचार केला मी पण ताईंच्या सोबत होऊन मी पण करू.
हा चल चल तू पण घे चल. तर आता कुठे बेलापूरला जायचं ना?
बेलापूरला जाऊया, बेलापूरलाच मस्त आहे.
ओके,
बघित तू पण येतोय?
तू पण येतस? चल ये मग.
भाऊ इथेच राहते ना? या मग मला एक राऊंड दिला, एक राऊंड दिला.
मग तुला सायकल नाही आला असता. हा.
नाही राऊंड बिन नाही, चल भाऊ.
अरे सायकलच घेऊन जा चल. एक राऊंड काय घेतस तू सायकल?
तर आता आम्ही बेलापूरला आलो. चला आता मेकअपचं सामान बघूया, शॉपिंग करूया. स्नेहा पण खूप दिवस झाले मला बोलत होती मेकअप. कुठला घेतेस मेकअप स्नेहा?
क्रायलॉनचा सुप्रा कलर ताईंसाठी
अच्छा,
नहीं तो ये लो फिर, किसके
पाहिजे.
बाईसाठी का?
लिए चाहिए? हाँ ये ले लो।
तर आता बाईने मेकअप घेतलेला आहे. आता स्नेहा चेक करते, शेड चेक करते का?
हाँ
सेट व्हायला किती टाइम लागते ताई? 15.
20 मिनट।
अच्छा. फायनली आता स्नेहाने
ये देखिए, primer, your concealer and your translucent and cream to powder foundation.
मेकअपचं सामान घेतलेलं आहे, जे जे हवं आहे ते.
Make sure 7 10 number दिया है.
आता भाऊ आणि बाई चाललीत घरी.
हो, आता ताई चालले, ताईच्या दुसरीकडे पण जायचं ना ताई?
हा, दुसऱ्या इथं पण जायचं आहे.
चहा पण नाही घेत, नको बोलताय.
आता बाय पण घरी गेली आहे आणि आता स्नेहा पण रेडी झाली. तर आता स्नेहाला पार्लर मध्ये जायचं आहे, नेल आर्ट वगैरे करायचं आहे ना.
हो, कारण आपण रुद्र अभिषेक करणार आहोत, पण त्याच्यानंतर मग आपण दादाकडे पण rakhi बांधायला पण जाणार आहोत. थोडा प्रॉब्लेम आहे पण मी मंडेला नाही जाणार आहे असं झालंय ते.
हा हा
तर मंडेला नाही जाणार, 2 ते 3 दिवसानंतर आपण सेलिब्रेट करणार ना मग.
हा, तर मग आता पार्लरला जाणार ना, अपॉइंटमेंट घेतलेली आहे.
हो, पार्लर
म्हणजे कालच जायचं होतं पण आले कसं म्हणजे रक्षाबंधन सोमवारी आहे, तर कालचा वार होता शनिवार, तर कालपासून एवढी गर्दी होती ना.
भरपूर गर्दी गर्दी आहे, टाइमच नव्हता त्यांच्याकडे. तर आज मी अपॉइंटमेंट घेतली, आता मी चालले. तर आता कमी कमी 2 ते 3 तास लागतील मला.
आणि फायनली स्नेहाने आज मेकअपचं सामान पण घेतलं ना.
हो खरंच मी म्हणजे इतका मला गिल्टी फील होत होता.
हा,
म्हणजे कसं असते माहितीये का,
गिल्टी फील तरी कशाला, आता आपण करतो कशासाठी, आपल्यासाठीच करतो ना. कर ना, घे ना.
हा पण एक असते ना की,
अरे पण आता पहिले ठीक आहे, पहिल्याच ठीक आहे, पण आता तुझ्यासाठी कर ना.
पण तुम्हाला माहिती आहे ना मी किती विचार करते. मला थोडंसं फील झालेला, पण नंतर ताईने मला समजावलं, बघ आपण हा मेहनत करतो, स्वतःसाठी पण विचार केला पाहिजे.
आता विचार काय करायचा आता, मग तेच ना. हा
ऍक्च्युली माझी मेंटॅलिटी तशीच आहे की स्वतःसाठी तर पहिलेच विचार करायला पाहिजे. पण आता थोडासा ना मी बदल झालेला आहे, थोडा मी भीती म्हणजे घाबरते हे करताना की अरे मी इतके पैसे वेस्ट करते.
हा,
ऍक्च्युली वेस्ट नाहीये, यूज होतील ते पैसे.
अरे तू लावशील तेव्हा चांगली दिसशील, सुंदर दिसशील.
हा <laughs> हो, आता नाही दिसत म्हणजे.
आपले युट्यूब फॅमिली आता का नाही दिसत, पण आपली युट्यूब फॅमिली बघणार तेव्हा बोलणार ना का अश्विन दादाची बायको काय भारी दिसते.
हा मग बाबा, हे बघा म्हणजे स्वतःसाठी.
हा, मग स्वतःसाठी काय, तू चांगली दिसलीस तर माझं पण नाव होईल ना.
मी काय बोलते, माझं गेम आहे ना अँजिला 2, टॉकिंग तर माझ्या मम्मी सारखे सेम टू सेम
हा
ती काय करते,
अच्छा
कपडे.
हा एकसारखे कपडे घालते ना माझ्यासारखे.
अच्छा, तर आता जायचं मग. तर चला आता स्नेहाला ना मी पार्लर मध्ये घेऊन जातो आणि मग डायरेक्ट नेल आर्ट झालं ना का डायरेक्टली बोलूया ना.
हा, तर आत्ताच जस्ट मी पार्लरहून आले. किती वाजता गेले मी? 6:30 आणि वाजले 10.
आणि वाजले 10.
काहीच नाही केलंय तरी पण बघा नेल आर्ट केला. नेल आर्टमध्येच 1-1.5 तास आरामात जातात. तर बघा असं डार्क शेड घेतलाय मी, कसं वाटते नक्कीच कमेंट करून सांगा.
आता काय मग जेवायचा?
जेवायला ॲक्च्युली दुपारी आपण केले तिखट डाळ, दुपारी मी तर जेवलेच नाही, डायरेक्टली निघून गेले.
मी थोडासा जेवलो.
हे जेवलेले एक भाकरी.
हां,
तर आता बघू डाळ भात करूया आणि वांगी फ्राय.
वांगी फ्राय. सानू वांगी फ्राय करशील ना?
सानूचा फेवरेट खाणार ना सानूने तर मस्त दुपारी जेवले आणि संध्याकाळी जेव्हा ताई गेले ना तुम्ही कोळंबी भात मस्त तिने पूर्ण साफ केली.
ब्रिंजल आवडते ना तुला? कोलंबी. <laughs> तर मग आता काय वांगी बनवतेस ना? तर चल आता मग जेवायला बसू, चल भूक पण लागायला लागली.
वांगी आणि डाळ फ्राय. हो
तर हे बघा आता वांगी बनवण्याचा म्हणजे ब्रिंजल बनवायचा प्लॅन होता, पण आता ब्रिंजल फ्राय काय बनवणार नाही, म्हणजे वांगी फ्राय बनवणार नाही स्नेहा. तर आता काय बनवते? फोडणीचा भात ना.
हो, भात बनवलाय गरम राईस.
याच्यात काय गेली ना बा,
हा,
आता याला फोडणी देणार ना. आणि तिथे तिखट डाल पण आहे.
डाल पण आहे तुमच्यासाठी, भाकरी पण आहे ताईने आणलेलं. का माहित आहे का, कारण आता लेट पण भरपूर झालाय, परत मला आज नेल आर्ट्स पण केले तर थोडंसं डिफिकल्ट होतंय, उद्यापासून होईल माझं.
हो. फोडणीचा भात एवढा भारी वाटते ना खायला, काय सांगू तुम्हाला. काहीच नाही हा.
हो,
गेल्या वर्षी श्रावण मध्ये नुसता फोडणीचा भात, फोडणीचा भात.
फोडणीचा भात पण त्या टायमिंगला पण खरंच टेस्टी खूप लागायचा. तर आता पण श्रावण चालू आहे तर मी विचार केला लेट पण झालेला आहे आणि आपण कसं फ्रेश राईस बनवतो आणि बनवतो तर खूप खरंच टेस्टी लागतंय.
हा, आता पण टेस्टीच लागतंय. हा.
असं नाही की सकाळचा राईस ठेवला आणि आपण संध्याकाळी फोडणी देतो, असं नाही, गरम गरम राईसमध्ये तर ते जास्त टेस्टी लागतंय.
सानू पण डबल डबल जेवते.
खाते हो, लोणचं असला ना बस झालं याच्यासोबत.
फायनली फोडणीचा भात झालेला आहे.
तर चला मस्तपैकी आता जेवायला बसूया. तर मित्रांनो, फायनली आता आमचा जेवण पण झालेला आहे आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि जो आज आम्ही शूट केलाय ना ब्लॉग, हे तुम्हाला उद्या बघायला भेटेल, म्हणजे सोमवारी. तर
हो, तर उद्या आहे रक्षाबंधन. सगळ्यांना रक्षाबंधनचे खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. I hope तुम्हाला ही पण माझ्याशी डिस्टर्ब करते. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.